स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काही भेट बैठकी होणार का, काय नेमका आढावा?
नाही नाही, आज फक्त दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जे आहे त्या बैठका सुरू होतील. इलेक्शन जे आहे ते लवकरात लवकर लागणार आहेत, पण त्याच्यासाठी नंतर.
ShivSena अंबाबाईचं दर्शन घेऊन सुरुवात करत.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये युतीची सत्ता यावी असा साकडा अंबाबाईला घातलाय.
नाही नाही, आज आज फक्त जे आहे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि मला वाटतं आईचा आशीर्वाद जो आहे हा पहिल्यापासूनच आहे, शिवसेनेवरती असतील, शिंदेसाहेबांवर असेल, आमच्या सगळ्यांवरती आहे. आणि मला वाटतं आईकडे काही मागायची गरज लागत नाही. आईला जे आहे मुलाला काय पाहिजे ते नक्की माहिती असतं.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.